नमस्कार. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे नामस्मरण एकदम मनापासून सुरू केलं की आयुष्यभराची अडचण सोपी होते. आजची ही कथा आहे एका भक्ताची, ज्याची परीक्षा स्वामींनी अगदी लिंबाच्या झाडाखाली घेतली. आणि मग काय झालं ते ऐका या अद्भुत अनुभवातून. सातारा जिल्ह्यातील एका गावात कृष्ण नावाचा शेतकरी राहत होता. खूप साधा, परिश्रमी आणि स्वामी समर्थांचा जबरदस्त भक्त होता. त्याच्या घरात आणि देवघरात फक्त एकच फोटो होता, ते म्हणजे स्वामी समर्थ. रोज सकाळी उठून नमस्कार आणि एकदा स्वामी समर्थ म्हटलं की त्याचा दिवस सुरू व्हायचा. एकदा गावात अफवा उठली की स्वामी समर्थ एका झाडाखाली बसले आहेत, लिंबाच्या झाडाखाली. कृष्णा आपल्या कामातून सगळं सोडून धावतच गेला. तिथे जाऊन बघतो तर खरंच भव्य तेजस्वी मूर्ती, डोळ्यात करुणा, कपाळावर उदारता आणि गालातल्या गालात स्मितहास्य. कृष्णा चरणांवर लोटांगण घालतो, डोळ्यात पाणी असतं. स्वामी फक्त एवढंच म्हणाले, भक्ता, उपवास करशील का माझ्यासाठी? कृष्णा विचार न करता म्हणाला, स्वामी, जन्मभर करीन. स्वामी हसले आणि म्हणाले, साधं एक दिवसभर लिंबाच्या झाडाखाली बसून राहा, कोणतीही तक्रार न करता. कृष्णा बसला. सकाळी उन्हात, दुपारी उष्णतेत, संध्याकाळी गारव्यात. कोणीतरी चेष्टा केली, कोणीतरी हसून गेलं, पण तो उठला नाही. कारण त्याला खात्री होती, ही परीक्षा आहे. रात्र झाली, मच्छर चावू लागले, पोटात कावळे ओरडू लागले. तरी कृष्णा तसाच, डोळे मिटलेला आणि मनात फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी आले. त्यांनी आपल्या हातांनी कृष्णाच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले, अरे, खरंच भक्त आहेस तू. दे तुझं दुःख आणि घे माझा आशीर्वाद. त्याच क्षणी कृष्णाला एक विचित्र शांतता वाटली. त्याचं आजारपण गेलं, त्याच्या शेतात उगवलेले पीक दुपटीने वाढले आणि त्याचं घर आता स्वामींचे आश्रयस्थान झाले. प्रिय भक्तांनो, स्वामींची कृपेची एकच अट आहे, शुद्ध मन आणि पूर्ण श्रद्धा. परीक्षा येईलच, पण त्यांना समर्पित भक्त शेवटी आनंदाने न्हालाच जातो. आपणही जर अडचणीत असाल तर, मन हलकं नसेल तर एकदा निश्चय करा, मी चालत राहीन स्वामी समर्थांचा हात धरून.
स्वामी समर्थांचा चमत्कार आजही अनुभवता येतो, फक्त मनापासून श्रद्धा हवी. आपला अनुभव किंवा भावना कमेंटमध्ये लिहा आणि ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा असेच भेटू भक्तिमय कथेसह. जय जय स्वामी समर्थ.